हॅलो साक्षी, कशी आहेस?
मी मजेत. आज काय काम काढलंस?
तू मला त्या गव्हर्नमेंट स्कीमबद्दल सांगितलेलंस, त्या कोणत्या? मला पण स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे.
अगं, तू महामनी सोशलवरची व्हिडिओ नाही पाहिलीस का? आत्ताच जाऊन ती व्हिडिओ बघ आणि इतरांना शेअर सुद्धा कर.
महिलांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करावा ह्यासाठी देशभरात सरकार आणि सार्वजनिक संस्थांद्वारे काही योजना राबवल्या जातात. त्यापैकी अन्नपूर्णा योजना, मुद्रा योजना, दैना शक्ती योजना, प्रधानमंत्री रोजगार योजना, उद्योगिनी योजना आणि महिला उद्योग निधी योजना. या योजनांद्वारे महिलांना कर्ज इझिली मिळतं आणि ते स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. तुम्हालाही या योजनांची इन डिटेल माहिती हवी असेल तर mahamoney.com या मराठी वेबसाईटला व्हिजिट करा आणि सर्च करा वुमन एंटरप्रेनर्स इन इंडिया.
आणि जर मला ही माहिती हिंदीमध्ये हवी असेल तर?
अगं, सोपं आहे. गुगलवर जा, hindi.mahamoney.com search कर. तुला सगळी माहिती हिंदीत वाचायला मिळेल.